मित्रांनो, अनेक लाभार्थी कमेंट करत आहेत PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेमधून एखाद्या योजनेचा एखादा हप्ता तुमचा राहिला आहे, त्याचे मुख्य कारण काय आहेत हे तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. अनेक लाभार्थ्यांना सहा हजार ऐवजी चार हजार रुपये मिळालेले आहेत, कोणत्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये मिळालेले आहेत, तर कोणत्या लाभार्थ्यांना सहा हजार रुपये मिळालेले आहेत. ज्या लाभार्थ्यांना सहा हजार ऐवजी दोन हजार किंवा चार हजार रुपये मिळालेले आहेत अशा लाभार्थ्यांनी ध्यानात ठेवा. अनेक लाभार्थी PM किसान योजनेमध्ये पात्र असतात, परंतु जे सलग आतापर्यंत पंधरा हप्ते मिळालेले आहेत अशा लाभार्थ्यांना सहा हजार रुपये मिळालेले आहेत. आता या ठिकाणी भानगड अशी झाली, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एकदाच चार हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आले. यामध्ये काय झालंय, अनेक लाभार्थ्यांची लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता, के वाय सीचा प्रॉब्लेम होता, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता. त्रुटीमध्ये ते जे लाभार्थी होते ते त्रुटीची पूर्तता केली, त्यानंतर ते लाभार्थी हळूहळू पात्र यादीमध्ये आले, परंतु ती जी यादी आहे ती अपडेट झाली नाही. अपडेट झाली नाही म्हणून ते हप्ते तुम्हाला मिळालेले नाही आहेत. ध्यानात ठेवा, परत एकदा पी एफ एम एसवर जाऊन एकदा चेक करून घ्या. जर पी एफ एम एसवर तुमचे जर हप्ते आले असतील तर ते हप्ते तुम्हाला येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कन्फर्म मिळतील, काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट नक्की होणार आहेत. परंतु जे लाभार्थी काही दिवसाआत के वाय सी केलेले आहेत, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दूर केलेले आहेत, आधार सीडिंग आत्ताच केलेले आहेत, अशा लाभार्थ्यांना एखादा हप्ता राहिला असेल नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, अशा लाभार्थ्यांना काळजी करण्याची गरज नाही आहे. येणाऱ्या हप्त्याबरोबर म्हणजे PM किसान योजनेचा जेव्हा नेक्स्ट टाईमला हप्ता येईल त्यावेळी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा एखादा हप्ता तुमचा राहिलेला असेल तर तो हप्तासुद्धा मिळेल आणि PM किसान योजनेचा जरी तुमचा हप्ता राहिला असेल तो सुद्धा हप्ता तुम्हाला नक्की मिळेल, काळजी करण्याची गरज नाही. त्यासाठी पी एफ एम एस पोर्टलवरती जाऊन एकदा चेक करून घ्या. या संदर्भात मी यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या, त्यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे, ती माहिती एकदा नक्की जाणून घ्या. जर तुमचा हप्ता रुकलाय किंवा तुम्हाला किती हप्ते मिळणार आहेत त्यावरती डिटेल्स समजून येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. अनेक लाभार्थी कमेंट करत आहेत, या कमेंटला उत्तर देणं खूप प्रॉब्लेम येत आहे सध्या, कारण की कमेंट जास्त होत आहेत. मग या या संदर्भात एखादा व्हिडिओ घेऊन डिटेल्स माहिती तुम्हाला द्यावी, त्यासाठी ही जी माहिती आहे दिली गेली आहे. मित्रांनो, सध्या मी गावाकडे असल्याकारणाने आवाजसुद्धा तुम्हाला स्पष्ट येत नसेल, वाऱ्याचा आवाज येत असेल. आता मी खेड्यागावामध्ये आहे, पाठीमागं बॅकग्राऊंडसुद्धा काही नाही आहे.
आता जाता जाता अनेक लाभार्थ्यांना एक माहिती द्यावी त्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.